नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 29/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन मोठे व महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे तीन मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेले आहेत, ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 29/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आले तीन मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय. 3 major important government decision GR were issued on 29/12/2025 regarding state employee. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 29/12/2025 रोजी तीन मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे पदोन्नती व पदस्थापनाबाबत. नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अधीनस्थ सहाय्यक शिधा वाटप अधिकारी गट क या संवर्गातून शिधा वाटप अधिकारी किंवा मुख्य निरीक्षण अधिकारी गट ब राजपत्रित या संवर्गात पदोन्नती व पदस्थापनाबाबत अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत दिनांक 29/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. हे झालं पहिलं GR, जसं की पदोन्नती आणि पदस्थापनाबाबत. त्यानंतर दुसरा GR आहे अग्रिमे वाटप शासन निर्णय. शासकीय कर्मचारी इत्यादी कर्जे वैयक्तिक संगणक खरेदी अग्रिमे संगणक अग्रिम वाटप करिता अग्रिमे उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक 29/12/2025 रोजीच्या विधी व न्याय विभागामार्फत शासन मंजुरी देण्यात आली आहे. हे झालं दुसरं GR. त्यानंतर तिसरं GR आहे मानधन व प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरणाबाबत महिला व बालविकास विभागामार्फत दिनांक 29/12/2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. हे झालं तिसरं GR. बघा, सविस्तर GR देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलं GR आहे नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अधीनस्थ सहाय्यक शिधा वाटप अधिकारी गट क संवर्गातून शिधा वाटप अधिकारी किंवा मुख्य निरीक्षण अधिकारी गट ब राजपत्रित या संवर्गात पदोन्नती आणि पदस्थापनेबाबत पाहू शकता. तुमच्या समोरचा हा GR आहे. दिनांक 29 डिसेंबर 2025, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग. बघा काय सांगतोय शासन आदेश. सन 2024-25 या निवडसूची वर्षात अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातील नियंत्रक शिधा वाटप आणि संचालक नागरी पुरवठा मुंबई यांच्या अधीनस्थ खालील 6 सहाय्यक शिधा वाटप अधिकारी गट क वेतन स्तर S14 38 612 28 00 यांना शिधा वाटप अधिकारी किंवा मुख्य निरीक्षण अधिकारी गट ब राजपत्रित वेतन स्तर S15 4180 013 23 00 या पदावर आदेशाद्वारे विहित आणि अटी शर्तीच्या अधीन राहून निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती देण्यात येत असून त्याची पदस्थापना त्यांच्या नावापुढे दर्शवलेल्या ठिकाणी करण्यात येत आहे. बघा, सहाय्यक शिधा वाटप अधिकाऱ्यांचे नाव, सध्या कार्यरत असलेले शिधा वाटप कार्यालय आणि पदोन्नतीनंतरची पदस्थापना पाहू शकता. एकूणच यांचे नावं बघा, गायकवाड, मेणे, गवादे, किरपाणे, नाईकवाडी, मिश्रा बघू शकता तुम्ही या ठिकाणी. अशा पद्धतीने वरील अधिकाऱ्यांची शिधा वाटप मुख्य निरीक्षण अधिकारी गट ब राजपत्रित पदांवरील पदोन्नती खालील अटीच्या अधीन राहून देण्यात येत आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी याचिका क्रमांक पाहू शकता 2015 म्हणजे 2015मध्ये दिनांक 4/8/2017 रोजी दिलेल्या या निर्णयाविरोधात राज्य शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 28306 2017च्या निर्णयाच्या अधीन राहून पदोन्नतीच्या कोट्यातील सर्व रिक्त पदे दिनांक 25/5/2004 स्थित असलेल्या या सेवा ज्येष्ठतेनुसार निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. या शासन निर्णयानुसार दिलेल्या सूचनानुसार सदर मान्यता देण्यात येत आहे. तसेच दिनांक 7/5/2021च्या शासन निर्णय प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे आवाहन देण्यात आले असून त्यावरील अंतिम निर्णयाच्या अधीन राहून सदर पदोन्नत्या देण्यात येत आहे. ब आहे जे मागासवर्गीय अधिकारी किंवा कर्मचारी दिनांक 25/5/2004 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ घेऊन सेवा ज्येष्ठता यादीत वरच्या स्थानावर आले आहेत, असे अधिकारी किंवा कर्मचारी दिनांक 25/5/2004 रोजी किंवा त्यापूर्वी शासन सेवेत रुजू झाले असल्यास ते त्यांच्या दिनांक 25/5/2004 रोजीच्या सेवा ज्येष्ठतेनुसार पुढील पदोन्नतीस पात्र ठरतील. दिनांक 25/5/2004 नंतर शासन सेवेत रुजू झाले असल्यास ते त्यांच्या सेवा प्रवेशाच्या मूळ सेवा ज्येष्ठतेनुसार पुढील पदोन्नतीस पात्र ठरतील. क आहे उक्तनुसार देण्यात येणारी सदर पदोन्नती निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात असल्याने या तात्पुरत्या पदोन्नतीच्या परिणामी निवड सूचीतील अधिकाऱ्यांना नियमितपणाचा व सेवा ज्येष्ठतेचा कोणताही हक्क मिळणार नाही. तिसरा आहे संबंधित सहाय्यक शिधा वाटप अधिकारी यांनी शिधा वाटप अधिकारी किंवा मुख्य निरीक्षण अधिकारी पदांवरील तात्पुरती पदोन्नती न स्वीकारल्यास सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. एकूणच दिनांक 12/9/2016 अन्वये त्यांचे नाव सन 2024-25च्या निवड सूचीतील काढून टाकण्यात येईल व पुढील 2 वर्षी होणाऱ्या निवड सूच्यांमध्ये त्यांच्या नावाचा विचार न करता तिसऱ्या वर्षाच्या निवड सूचीत शिधा वाटप अधिकारी, मुख्य निरीक्षण अधिकारी या पदांवरील तात्पुरत्या पदोन्नतीसाठी त्यांची पात्रता तपासण्यात येईल. सदर अधिकाऱ्यांची शिधा वाटप अधिकारी किंवा मुख्य निरीक्षण अधिकारी पदांवरील तात्पुरती पदोन्नती ही सदर अधिकाऱ्यांविरुद्ध प्रस्तुत आदेशांच्या दिनांकापर्यंत कोणत्याही प्रकारची विभागीय चौकशी सुरू झालेली नाही व प्रस्थापित नाही.
या धारणेच्या अधीन राहून करण्यात येत आहे. सदर अधिकारी यांना पदस्थापना दर्शवण्यात आलेल्या पदांवर तात्काळ रुजू होण्यासाठी ते धारण करीत असलेल्या पदांवरून नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांनी या ठिकाणी कार्यमुक्त करावे. संबंधित अधिकारी यांनी पदोन्नतीच्या ठिकाणी तात्काळ रुजू व्हावे व नियंत्रक शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांनी सदर अधिकारी त्यांच्या नवीन पदस्थापनेच्या ठिकाणी रुजू झाल्याबाबतची माहिती शासनास त्वरित सादर करावी. सदर शासन आदेश हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा शासन आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने पूजा मानकर, अव्वर सचिव, महाराष्ट्र शासन. हे झालं पहिलं GR. त्यानंतर दुसरं GR पाहू शकता. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग शासन ज्ञापन क्रमांक पाहू शकता. बघा काय सांगतोय विषय. सन 2025-26 या अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक जे 5 मुख्य लेखाशीर्ष या शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्ज, वैयक्तिक संगणक खरेदी अग्रिमे, संगणक अग्रिम वाटप. बघा या ठिकाणी अटी आणि शर्ती काय सांगतात. एकूणच या ठिकाणी हा निधी सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार तसेच मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम 136 आणि 137 व 139च्या अधीन राहून वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. 2011 विनियोग 3/2/2012 मधील सूचना आणि विहित नियम अटीच्या अधीन राहून अधिकारी किंवा कर्मचारी यास पात्र ठरवून वितरित करण्याची दक्षता नियंत्रक अधिकाऱ्यांनी घ्यावी. दुसरं आहे, अधिकाऱ्यांचा किंवा कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा दिनांक लक्षात घेऊन अधिकारी किंवा कर्मचारी यांचे अग्रिम मंजुरीचे आदेश काढण्यात यावेत. तिसरं आहे, सदर अग्रिमे अर्जदाराने त्याच कारणासाठी वापरल्याच्या प्रमाणपत्राची एक प्रत संबंधित कार्यालयाने संबंधित कर्मचाऱ्यांकडून प्राप्त करून घ्यावी. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 3/2/2012 मधील तरतुदींचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. तसेच मुंबई वित्तीय नियमातील फॉर्म नंबर 20 मधील करारपत्र, फॉर्म नंबर 21 मधील गहाणखताच्या प्रती आणि प्रतिभूती बंधपत्राच्या प्रती संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून प्राप्त करून घेऊन नियंत्रक अधिकारी यांच्या कार्यालयाच्या अभिलेखामध्ये जतन करण्यात याव्यात. चौथा आहे, अधिकारी आणि कर्मचारी खरेदी करणार असलेल्या संगणकाची किंमत प्रमाणित अग्रिमापेक्षा कमी असल्यास संगणकाच्या किमती इतकेच अग्रिम अर्जदारास मंजूर करण्यात यावे. तसेच शासनास त्वरित कळवण्यात यावे. तसेच जर काही कारणास्तव सदर अग्रिम मंजूर करण्यात येत नसेल अथवा नाकारण्यात येत असेल तरीही शासनास त्वरित कळवण्यात यावे. अन्यथा याबाबतची जी संपूर्ण जबाबदारी आहे ती संबंधित नियंत्रक अधिकाऱ्यांवर राहील, याची कृपया नोंद घेण्यात यावी. पाचवं आहे, प्रत्येक कार्यालयाने या ठिकाणी उद्दिष्ट निहाय केलेला दर महिन्याचा प्रत्यक्ष खर्च हा महालेखापाल यांच्या लेखामध्ये दर्शवण्यात आलेल्या खर्चाची तंतोतंत जुळण्यासाठी या वेबसाईटवरती दरमहा मासिक खर्च मेळाचे काम हे ऑनलाईन करण्यात यावे आणि पडताळणी केलेल्या खर्चाचे मासिक विवरणपत्र हे प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत या विभागाच्या कार्यासन क्रमांक 5 आणि 24कडे रिकन्सिलिएशन कम्प्लिशन स्लिपसह पाठवण्यात यावे. तसेच प्रमाणित केलेल्या रकमेचा विनियोग विहित कालावधीत न झाल्यास प्रमाणित रक्कम शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 15 दिवसाच्या आत शासनास प्रत्यार्पित करण्यात यावी. सदर रकमेचा विनियोग झाला किंवा कसे याबाबत शासनास त्वरित कळवण्यात यावे. सहावा मुद्दा आहे अटी आणि शर्तीमधला. निर्देशिलेल्या सदर कालावधी अधिकारी कर्मचारी यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही अधिकाऱ्यास किंवा कर्मचाऱ्यास परस्पर हे अग्रिमे देय होणार नाही. सातवा मुद्दा काय सांगतोय बघा. सर्व नियंत्रक अधिकाऱ्यांनी उपलेखा शीर्षनिहाय व उद्दिष्टनिहाय मासिक खर्चांचे नियोजन करून संगणकीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे प्रणालीद्वारे बीम्स तरतुदीचे वाटप, आहरण आणि संवितरण अधिकाऱ्यांना करावे. सदर अनुदानातून केला जाणारा खर्च मासिक निधी विवरण पत्रानुसार संगणकीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे म्हणजे बीम्स दरमहा त्या त्या महिन्याचा खर्च हे त्याच महिन्यामध्ये करण्यात यावा व तो मंजूर तरतुदींच्या मर्यादेत करण्यात यावा. संबंधित अधिकारी आपल्या कार्यालयातून बदलून दुसरीकडे गेलेला असल्यास अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स ऑथोरिकेशन स्लिप काढण्यापूर्वी त्याबाबतचा तपशील शासनास कळवण्यात यावा. तदनंतर त्या अनुषंगाने प्रणालीवर प्राधिकृत करण्यात आलेल्या रकमेमध्ये शासनाकडून आवश्यक ते बदल करण्यात आल्यानंतरच देयक तयार करण्याबाबतची पुढील कार्यवाही संबंधित कार्यालयाने करावी. अधिकारी किंवा कर्मचारी यांना मंजूर करण्यात आलेल्या वैयक्तिक संगणक खरेदी अग्रिमाबाबत त्यांच्या सेवा पुस्तकात नोंद घेण्यात यावी. नोंद घेतलेल्या सेवा पुस्तकातील पृष्ठांची छायांकित प्रत शासनास सादर करण्यात यावी. या प्रकरणी होणारा खर्च विधी आणि न्याय विभाग मागणी क्रमांक J5 लेखाशीर्ष 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे 204 संगणक खरेदीसाठी अग्रिम 0001 संगणक खरेदी अग्रिमे अनिवार्य दत्तमत 7610 18 42 55 कर्जे व आगाऊ रक्कम खाली खर्ची टाकण्यात यावा व तो चालू सन 2025-26 या वित्तीय वर्षाकरिता करण्यात आलेल्या अनुदानातून भागवण्यात यावा. तिसरा आहे संगणक अग्रिमाची वसुली 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे 204 इतर आगाऊ रकमा या जमा शीर्षाखाली जमा करण्यात यावी. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. या ठिकाणी 17 एप्रिल 2015 सोबतच्या परिशिष्टातील वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला उपविभाग 1 मधील अनुक्रमांकिका 13, मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम क्रमांक 136 आणि 137 व 139 अनन्वये प्रशासकीय विभागाला प्रदान करण्यात आलेल्या या अधिकारांचा वापर करून प्रधान सचिव व विधी परामर्शी तथा प्रशासकीय विभाग प्रमुख विधी व न्याय विभाग यांच्या मान्यतेने हे ज्ञापन निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन ज्ञापन महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने उपविधी सल्लागार उपसचिव महाराष्ट्र शासन सागर ज बोदरे. पाहू शकता, हे झालं दुसरं GR. त्यानंतर तिसरं GR या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा कालच्या घडीचाच महत्त्वपूर्ण असा GR आहे. महाराष्ट्र शासन महिला आणि बालविकास विभाग. बघा, शासन निर्णय काय सांगतो थोडक्यात या ठिकाणी जाणून घेणार आहोत. याचा एक नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्धच आहे. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर 2025 या महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा जो आवश्यक निधी आहे तो आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित आणि खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. पाहू शकता, सदर शासन निर्णय हे नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दिनांक 16/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205 व्यय दिनांक 7/7/2025 अनन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. पाहू शकता, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने सहसचिव महाराष्ट्र शासन विराट ठाकूर. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे तीन महत्त्वपूर्ण असे GR आहेत म्हणजेच मानधन आणि प्रोत्साहन भत्ता, अग्रिमे वाटप शासन निर्णय आणि पदोन्नती व पदस्थापनाबाबत एकूणच कालच्या घडीला राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 29/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन मोठे आणि महत्त्वपूर्ण शासन निर्णय संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.